Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणेश जयंतीनिमित्त गणेश जयंती स्पेशल उकडीचे मोदक आपण बनवलेले आहेत. गव्हाचे पिठाचे मऊसूद असे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तुम्हाला बघून कळत असतील किती मस्त असे हे बनलेले आहेत. एकदम झटपट सोप्या पद्धतीने मऊसूद असे मस्त असे उकडीचे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तुम्हाला बघून कळत असेल बघा, मस्त असे झालेले आहेत बघा, छान असे आणि झटपट आपण कमी साहित्यात मस्त झटपट सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्हाला बघून कळत असतील किती मस्त असे हे मोदक झालेले आहेत बघा, झटपट असे बनवलेले आहेत बघा, एकदम मऊसूद असे झालेले आहेत आणि थंड झाले तर अजिबात वाटत होत वातड होत नाहीत बघा, एकदम मस्त झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही मोदकांना चकाकी कशी आलेली आहे बघा, मस्त असे मोदक झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते, मऊसूद असे झालेले आहेत, बघू शकताय एकदम छान असे झालेले आहेत, बघू शकताय गरम गरम असे एकदम छान असे तुम्ही या पद्धतीने बनवू शकता बघा. एकदम छान असं तूप सोडून मस्त असे लागतात बघा, छान असे तुम्ही आज गणेश जयंतीनिमित्त असे बनवू शकता झटपट गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बघा, एकदम छान असे बनवलेले आहेत. तुम्हाला बघून कळत असेल, सारण पण छान असं बनवलेलं आहे झटपट. तर चला या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकताय सर्वप्रथम आपण सारण बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे, साजूक तूप. तूप थोडंसं वितळलं की त्यामध्ये मी दोन चमचे इथे खसखस घालून घेते. इथे बघू शकताय तूप छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे खसखस घातलेले आहे. खसखस खमंग अशी चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे. असं तूप वितळलं की गॅसची फ्लेम एकदम कमी कमी करायची आणि छान असं खमंग अशी ही खसखस भाजून घ्यायची. खसखस आपली चांगली भाजलेली आहे, बघू शकताय खमंग अशी अशी तुपामध्ये खसखस भाजून घ्यायची, छान चव लागते. आता खसखस अशी छान भाजली की त्यामध्ये इथे आपल्याला ओल्या खोबऱ्याचा याच्यामध्ये खोवलेलं ओलं खोबरं घालून चांगलं आपण परतून घेणार आहे. खसखस छान भाजलेली आहे. ओलं खोबरं मी खोवून घेतलेलं आहे. दोन कप खोवलेलं ओलं खोबरं आहे. छान असं हे खोबरं आपल्याला चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. यातलं छान असं मॉइश्चर जाई जाऊपर्यंत छान असं हे परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय दोन तीन मिनटं हे मीडियम फ्लेमवर चांगलं हे त्यामध्ये हे चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय इथे दोन कप मी खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यासाठी दीड कप गूळ घेतलेला आहे. एक कप असेल तर पाऊण कप गूळ घाला. गूळ तुमच्या आवडीनुसार घाला. गूळ चांगला आपण इथे वितळवून घेतलेला आहे. गूळ वितळलेला आहे. आता हे आपल्याला थोडंसं घट्ट होईपर्यंत थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय दोन तीन मिनिटांनंतर हे छान असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. छान असं रसरशीत असं सारण असलं पाहिजे, जास्त आपल्याला याला शिजवायचं नाही गूळ घातल्यानंतर. त्यानंतर इथे बघू शकताय तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला. थोडेसे मी काजूचे काप करून घातलेले आहेत आणि एक चमचा मी वेलची पूड घातलेली आहे. हे मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये थोडंसं मी इथे जायफळ पण खिसून घालतंय. इथे बघू शकताय तीन ते चार मिनटं चांगलं गूळ घातल्यानंतर परतून घेतलेलं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घातलेली आहे. थोडंसं इथे जायफळ पण खिसून घातलेलं आहे आणि जायफळ खिसून घालून इथे एक मिनटं परतून घेतलेलं आहे. चांगलं आपलं सारण तयार झालेलं आहे. जास्त पण याला घट्ट करायचं नाही. बघू शकताय थोडंसं रसरशीत ठेवायचं. हे आता पॅनमधून काढून मी थंड करून घेते. आपलं सारण थंड होते तर पीठ मळून घेऊया. त्यासाठी दोन कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. म्हणजे तुपामुळे तूप घातल्यामुळे पारी आपली छान खुसखुशीत होते आणि छान अशा आपल्या मोदकांना चकाकी येते. दोन चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. सगळ्या पिठाला लावून घ्यायचं व्यवस्थित असं सगळ्या पिठाला तूप लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये दूध घालून आपण हे मळून घेणार आहे. दुधामुळे आपण मोदक वाफवल्यानंतर सॉफ्ट राहतात बघा, मऊ राहतात एकदम छान असे. त्यामुळे दूध घालून मी हे पीठ मळून घेते. लागेल तेवढं आपण यामध्ये दूध घालून पिठामध्ये मळून घेणार आहे. इथे बघू शकताय थोडं थोडं करून मी दूध घालून छान असं मळून घेतलेलं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी मला त्या वाटीने दीड वाटी इथे दूध लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. यावरती थोडंसं तेल घालायचं आणि चांगलं याला लावून घ्यायचं. सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. झाकण ठेवून पंधरा मिनटं भिजण्यासाठी ठेवायचं. पंधरा मिनटं छान भिजलं जातं. पंधरा मिनटानंतर बघा हे आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता एक मिनटं मळून घ्यायचं आणि एक मिनटं मळून घ्यायचं आणि नंतर छोटे छोटे गोळे करायचे. जेवढं तुम्हाला मोदक बनवायचे असेल लहान मोठे तेवढे गोळे करून घ्यायचे. इथे बघू शकताय एक मिनटं हे मी मळून घेतलेलं आहे आणि एकदम छोटेसे गोळे करून घेते मी. बघू शकताय तुम्ही एकदम छोटेसे गोळे केलेले आहेत बघा. या पद्धतीचे सगळे मी गोळे करून घेणार आहे. जेवढं आपण पीठ घेतलेलं त्यामध्ये एकवीस ते बावीस आपले गोळे झालेले आहेत, म्हणजे बावीस आपले मोदक तयार होतात बघा एवढ्या पिठामध्ये. या प या प्र पद्धतीचे इथे बघू शकताय थोडंसं सुकट पीठ लावते, जास्त लावायचं नाही. आणि याला छान असं हलक्या हाताने मी लाटून घेते बघा या पद्धतीने. थोडंसं मध्ये जाडसर ठेवायचं आणि साईडच्या कडा थोड्याशा पातळ ठेवायचा, म्हणजे मोदक शिजताना खाली लागणार नाही. इथे बघू शकता या पद्धतीची पारी मी इथे लाटून घेतलेली आहे आणि एक ते दीड चमचा जेवढं बसेल तेवढं आपल्याला सारण घालायचं आणि या पद्धतीचे याला कळ्या पाडून घ्यायच्या. इथे बघू शकता या पद्धतीने मी कळ्या पाडून घेते. छान अशा कळ्या पडल्या जातात, जेवढ्या होतील तेवढ्या ब पाडायच्या आणि छान असं हे मिटवून घ्यायचं व्यवस्थित असं बघा. मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि साध्या सोप्या पद्धतीने मोदक आपला तयार झालेला आहे. आता इथे मोदक पात्राला मी थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे छान असे मोदक आपण यामध्ये घातले की त्याला चिकटणार नाही, छान असे शिजले जातात, वाफवले जातात.
इथे छान असे इथे मोदक पात्राला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि सगळे मोदक मी यामध्ये बनवून येतात ठेवलेले आहेत, बघू शकताय. आता इथे मोदक आपले तयार झालेले आहेत, बघू शकताय. आता पाणी पण उकळलेलं आहे. आता त्यामध्ये यामध्ये आता आपण मोदक पात्र ठेवून द्यायचं आणि छान असं गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मिडियम फ्लेमवर पंधरा मिनटं हे छान वाफवून घ्यायचे. पंधरा मिनटात छान असे शिजले जातात मोदक आपले, छान वाफ लागते, बघू शकताय. झाकण ठेवून मी इथे पंधरा मिनटं छान मोदक शिजवून घेतलेले आहेत, बघू शकताय. मस्त असे मोदक आपले शिजलेले आहेत, छान वाफ लागलेले आहे. मी तुम्हाला दाखवते. आणि आता या पद्धतीने शिजवून घ्यायचे आणि इथे गॅस बंद करून पाच मिनटं असंच झाकण ठेवून असेच ठेवून द्यायचे. इथे बघू शकताय गॅस बंद केलेला आहे, झाकण ठेवून मी असेच ठेवून देते. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं. छान असं हे मोदक असे छान असे मस्त वाफवलेले आहेत बघा. पाच मिनिटानंतर छान मस्त झालेले आहेत बघा, मस्त असे निघले जातात बघा. आता एकदम छान मऊसूत झालेले आहेत. मी खाली काढून घेते बघा. मस्त छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने या पद्धतीने मोदक बनवून बघा, तुमचे पण छानच होणार. मी प्लेटमध्ये काढून घेते बघा. चकाकी किती छान आलेले आहे मोदकांना आणि झटपट सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत. तुम्ही बघितलेलेच आहे किती छान मोदक झालेले आहेत बघा. साध्या सोप्या पद्धतीने झटपट असे मोदक झालेले आहेत बघा. कोणीही तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर तुमचे छानच होणार बघा, मस्त होतात बघा. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, तुमचे पण छानच होणार आणि चवीला पण छान होतात बघा. आणि छान अशी चकाकी आलेली आहे बघा मोदकांना आपल्या, मस्त होतात बघा झटपट आणि एकदम छान असे सोप्या पद्धतीने मऊसूद असे मोदक थंड झाले तरी हे मऊसूद राहतात बघा, मस्त असे. आपण दूध घालून मळलेलं आहे बघा पीठ, त्यामुळे छान असे आपले मऊसूद असे मोदक राहतात थंड झाले तरी. मी तोडून दाखवते बघा, छान असं सारण भरलेलं आहे आणि मस्त चवीला पण लागतात बघा. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने एकदा उकडीचे मोदक झटपट असे सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.